Audio Jungle. Audio Jungle.
Valmiki आवास क्षेत्रातील सातवेकर मळ्यात महानगरपालिकेच्या मालकीच्या पाच एकर जागेत महापालिकेच्या अतिक्रमणाचा हातोडा. जिल्हा न्यायालयाच्या आदेशानुसार सातवेकर मळा वाल्मिकी आवास म्हाडा कॉलनी येथील महापालिकेच्या जागेवरील अतिक्रमण सर्वोच्च न्यायालयाच्या अंतिम निर्णया आणि आदेशानंतर आज हटवण्यात आले. महापालिकेने सहा जेसीबीच्या मदतीने मोठमोठ्या इमारती जमीनदोस्त केल्या. एकूण पाच एकर जागा होती. यामधील एक एकर जागेमध्ये सातवेकर कुटुंबाने अतिक्रमण केले होते. ती एक एकरमधील अतिक्रमण आज महापालिकेकडून मोकळे करण्यात आले. महापालिकेच्या मालकीच्या या जागेवर काही नागरिकांनी अनधिकृतरित्या वसाहत उभारली होती. या प्रकरणी न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. न्यायालयाच्या निकालानंतर आयुक्त शुभम गुप्ता यांच्या आदेशानुसार आणि उपायुक्त वैभव साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिकेच्या पथकाने आज ही मोठी कारवाई केली. अतिक्रमण हटवताना किरकोळ विरोध झाल्याची माहिती मिळत आहे. मात्र पोलीस बंदोबस्तात ही कारवाई सुरळीत पार पडली. या मोहिमेत महापालिकेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कामात सातत्य राखले होते. या कारवाईमुळे महापालिकेच्या जागेने मोकळा श्वास घेतला असून भविष्यात अशा अतिक्रमणांविरोधात कठोर भूमिका घेतली जाईल असे प्रशासनाने स्पष्ट केले आहे. यावेळी सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, अग्निशमन दल, आरोग्य विभाग, महावितरण आणि महापालिकेचे कर्मचारी उपस्थित होते.
साबळे, उपायुक्त, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका. आज महानगरपालिकेतर्फे सातवेकर मळा मिरज येथे अतिक्रमण विरोधी कारवाई सुरू करण्यात आली आहे. माननीय आयुक्त शुभम गुप्ता साहेब यांच्या निर्देशाप्रमाणे आणि माननीय न्यायालयाचे आदेशानुसार ही कारवाई सुरू आहे. महानगरपालिकेचं सुमारे इथे सहा ते सात एकर जमीन आहे, जी पूर्वापार जवळजवळ पंचेचाळीस वर्षांपासून महानगरपालिकेच्या नावावर आहे. अ, त्यातली वीस गुंठे एवढी जमीन ही तत्कालीन यू एन सीने, अर्बन लँड सिलिंगने इथले मूळ मालक सातवेकर यांना दिली होती. मात्र ते सोडून जवळजवळ एकरभरापेक्षा जास्त जागेवर अ, अतिक्रमण सातवेकर कुटुंबियांतर्फे करण्यात आलं होतं. याच्याबद्दलचं कोर्ट केस किंवा ह्याच्याबद्दलची प्रक्रिया मागील पंचेचाळीस वर्षांपासून सुमारे चालत होती. यामध्ये अ, आदरणीय सुप्रीम कोर्टाने देखील महानगरपालिकेच्या बाजूने निकाल दिला होता. अन्वये महानगरपालिकेची या जागेवरची मालकी सिद्ध झाली. परंतु यातील अ, अतिक्रमण काढण्याबद्दल जेव्हा महानगरपालिकेने नोटीस दिल्या होत्या सुमारे तीन वर्षांपूर्वी, त्यानंतर कोर्टामध्ये इंजंक्शन देऊन तात्पुरता तात्पुरता महानगरपालिकेच्या बाजूने अ, जिल्हा न्यायालयामध्ये निकाल लागला, ज्या अन्वये त्या सातवेकर कुटुंबियांनी इथल्या अनधिकृत बांधकामाला जो तात्पुरता स्टे मिळाला होता तो उठवला गेला व दावाही फेटाळण्यात आला आणि त्या अन्वये महानगरपालिकेने ही अतिक्रमणाची कारवाई सुरू केली. महानगरपालिकेच्या वतीनं अ, सर्व यंत्रणेने इथल्या मालकांना त्याची कल्पनाही दिली होती. दोन ते तीन दिवसापासून पोलीस स्टेशनद्वारेही याचा पाठपुरावा आणि तिथेही अ, सवाल जबाब हे सुरू होते. त्यामुळे इथल्या मूळ मालकांना या अतिक्रमण विरोधी कारवाईची पूर्ण जाणीव होती, पण तरीही दुर्दैवाने इथल्या भाडेकरूंना त्या अ, मालकांकडून काही माहिती दिली गेल्या नसल्याचे समजले. पण तरीही महानगरपालिकेने माणुसकीचा विचार करता त्यांना त्यांचं सामान काढून द्यायला मदत केली आहे, तसेच वेळही दिला आहे आणि या व्यतिरिक्त मात्र आता आपल्याला कारवाई सुरू करावी लागली आहे. आतापर्यंत सर्व व्यावसायिक अनधिकृत बांधकामे काढण्यात आली आहे आणि जी काही व- रहिवासी आहेत ती आता रहिवासी अनधिकृत बांधकामे काढायचं काम सुरू आहे. आज अ, दोनच आहे, जवळजवळ एक एकर भराचं अति- अतिक्रमण आहे आणि घरं अशी वेगवेगळ्या ठिकाणची चार घरं महानगरपालिकेने उद्ध्वस्त केली आहेत. त्या चार घरांमध्ये एक एक खोली करून अनधिकृत बांधकाम करून एक दहा ते बारा अ, भाडेकरू राहत.